सर एक तक्रार प्राप्त आहे काही काही साहित्य कोण घेऊन गेले काय सगळं मी स्पष्ट सांगतो दोन महिन्यापूर्वी आयुक्त तिथून गेले राजेंद्र भोसले साहेब आणि असं कुठलाही माहिती जे काही असं स्टॅब्लिश इन्फॉर्मेशन नाही आहे एक्झॅक्टली काय माहिती आहे म्हणजे बरोबर हे नाही आहे त्या त्याधारे त्यांना इनडायरेक्टली बदनाम करणे चुकीचं आहे बिकॉज मी तुम्हाला एक गोष्टी सांगतो या बंगण्याला काय होता आम्हाला काहीच माहिती नाही आम्ही जेव्हा इथे आलो आम्ही आमच्याकडे भरपूर साहित्य होतं ते कारण मी नऊ वर्ष राहिलेलं आहे तिथे अधिकारी बरोबर असतो दिल्लीमध्ये आमच्याकडे उच्च सामान आहे की हे सगळे हे अम, आमच्या घरामध्ये झाला सेट थोडाफार काही आवश्यकताप्रमाणे किचनचं काम काही हॉलचं काम आम्ही करून घेतला माझं काय म्हणणं आहे की जर सामान इथून निघून गेला असेल तर कुठे गेला त्याच्यात कुणालाही काही माहिती नाही शेवटी याच्यामध्ये जबाबदार जे आहे आपले भवन विभागचे जे काही अभियंता ज्यांच्यावर देखरेख जबाबदारी ते जबाबदार आहे मी काही पूर्वीचे आयुक्त किंवा आताचे आयुक्त हे सगळे विषय नाही माणसावर या भवनाची जबाबदारी आहे त्याच्या मेंटेन्सची त्यांना त्या सांगायला त्या पाहिजे ना आपण किती सामान आणले होते त्याचा रेकॉर्ड कुठे आहे ते कुठे गेला हाच विषय आहे आणि त्याच्या चौकशी मी करतो आता बरोबर सीसीटीव्ही पण इथे लागले ठीक आहे ना मी त्याच्या एक चौकशी करून नक्कीच माहिती देतो विभागाने जे आहे ते इतर साहित्य आणि इतर साहित्यासाठी वीस लाखाची निविदाची प्रक्रिया निविदाची प्रक्रिया असं साहित्य नवीन नवीन ऐका ना नवीन नवीन आता मी जेव्हा मी जॉईन झालो असं कुठलाही असं सामान घेतला नाही ज्यासाठी निविदाची गरज आहे आणि वीस लाखाची निविदा ते मी विचारतो नेमके काय त्यांनी वीस लाखाचं सामान घेतलं हे सगळे प्रश्न तुमच्यावर अपेक्षा आहे पुणेकरांची ही पारदर्शकता पाहिजे ना हे म्हणतात विद्युत विभागाची जबाबदारी नाही महापालिका बनवून म्हणतात कसं आहे कसं आहे इथे आपल्या प्रशासकीय कामकाज मध्ये बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम्स आहे हा पण एक नवीनच प्रॉब्लेम समोर आला ते मी करतो बरोबर